की दर महिन्याला काही ना काही घेणं होतं.
खरेदी होती.
मॅडममुळे जास्त जायची इच्छा होते. ते छान बोलतात, छान अटेंड करतात.
अरे वा वा वा.
ओव्हरऑल सगळा स्टाफ चांगला आहे Maid Jewellers.
नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? मी प्रिया आपल्या Maid Jewellers या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की Maid Jewellers पुण्यामध्ये तीन शाखा आहेत. तर पहिली शाखा जी आहे ती आहे कर्वेनगरला, दुसरी शाखा जी आहे ती आहे शिवनेला आणि तिसरी शाखा जी आहे ती आहे लक्ष्मी रोडला. तर अशा तीन शाखा आहे. अजून जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Maid Jewellers नंबर देखील देत आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकतात. तर आज आहे बारा मार्च, म्हणजेच लकी ड्रॉ भिशीचा दिवस. तर आज आपण कर्वेनगरच्या शाखेमध्ये आहोत, तिथे आज भिशीचा कार्यक्रम होणार आहे. तर बघूया की कोण भाग्यवान विजेते आहेत की त्यांना सोन्या चांदीचे बक्षिसे भेटणार आहेत. तर चला, हाजीर वजीरमध्ये देखील जे मेंबर आहेत आपले भिशीचे खुश होऊन जातात, तर तिथे देखील आज कुणाला बक्षीस भेटणार आहे ते देखील आपण बघूयात. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी येत राहतील. तर चला व्हिडिओ पूर्ण बघत राहा.
नमस्कार. Maid Jewellers सुवर्ण संचय योजना आलेल्या सर्व ग्राहकांचे हार्दिक स्वागत. Maid Jewellers सुवर्ण संचय योजना भिशी योजना दोन हजार पंचवीस. ही भिशी योजना जी आहे ही आपली बारा महिने चालती. तर या दोन हजार पंचवीस सालातला हा आपला मार्च महिन्यातला तिसरा लकी ड्रॉ कर्वेनगर येथे आपला संपन्न होत आहे. तर ज्याप्रमाणे आपल्याला ही भिशी योजना सर्वांना माहितीच आहे, आपण सर्वांनी भिशीमध्ये नंबर लावलेलाच आहे. तर याच्यामध्ये आपल्याकडे समोर दोन बॉक्स दिसत आहेत. हा जो खालचा बॉक्स आहे ह्याच्यामध्ये तुमचे लकी ड्रॉचे कुपन आहेत जे तुमच्या कार्ड बरोबर होते ते तुमचे टाकलेले आहेत. वरती जो हा एक बॉक्स आहे हा बॉक्स म्हणजे हजीर तो वजीर, म्हणजे तुम्ही आज वेळेत वेळ इथे काढून आलेला आहात म्हणून तुमचे कार्ड आहेत, तुम्ही आहेत, त्यांचं हे कुपन परत बनवून जागेवरती टाकलेलं आहे. तर या बॉक्स मधलं आपण हजीर तो वजीर मधून तीन बक्षिसं काढणार आहेत. ती तीन बक्षिसं अशी आपली ठरलेली आहेत दरवेळी. बारा नंबरला चांदीचा कॉईन, तीन नंबरला चांदीचा गणपती बाप्पा आणि दोन नंबरला सोने मोती नथ. तर अशा आपण ह्या वरच्या बॉक्स मधनं हजीर तो वजीर मधनं काढणार आहे. तर आपण अकरा नंबरचं कुपन काढूया. अकरा नंबरचं कुपन काढायला कुणीतरी एकाने पुढे या. ताई आपलं नाव सांगा.
वनिता गायकवाड.
ओके, तुमचा आणि ज्वेलर्सचा कसा परिचय?
मी नुकतीच गेले होते मॅडमकडं शिवण्यामध्ये.
ओके, शिवण्यामध्ये. चालेल, मग यंदा व-, पहिलंच वर्ष तुमचं भिशी लावायचं.
हो हो पहिले.
ठीक आहे, चालेल. तर ताई यातून तुम्हाला एक चिठ्ठी काढायची, ज्या नावाची चिठ्ठी निघेल त्यांना आपण अकरा नंबरचं बक्षीस देणार आहोत, चांदीचं कॉईन. सर्वांनी खाली थांबलं तर जरा बरं पडेल. बरं होतं.
नैना झेंडे.
नैना झेंडे या ताईंना अकरा नंबरचं बक्षीस लागलं आहे, चांदीचा कॉईन, नैना झेंडे. परंतु त्या ताई आल्या नसतील तर आपल्या पॉलिसीप्रमाणे आपण पुढच्या महिन्यात त्यांना बोलवून घेऊ व तुमच्या समोरच त्यांना बक्षीस देऊ. असंच मागच्या महिन्यात बक्षीस लागलं होतं पण कार्यक्रमाला नव्हते, असं कुणी आलंय का? बक्षीस काढलं नाव सांगा ताई.
मी योगिता ठेंगणे.
ठीक आहे. जो आपला शेवटचा लकी ड्रॉ होतो तेराव्या महिन्याचा, त्याला आल्या होत्या ना? हो. कसा वाटला तो कार्यक्रम, काही सांगा ग्राहकांना.
खूप छान असतो. मी तर म्हणेल की तुम्ही सर्वांनी या. की दोन तीन तासात मस्त एंटरटेन होत असतं, पैठणीचा खेळ चालू असतो. सो it's like की तीन तास कसे निघून जातील कळणार पण नाही. त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे तुमच्यासाठी खायला पण असतं, म्हणजे आपल्या सगळ्यांसाठीच असतं, असं काही स्पेसिफिक नाही आहे. सगळे जे अतिथी देवो भव, सगळ्यांना खायला मिळतं, सगळ्यांना खेळायलाही मिळतं. तुम्ही तुमच्या नेबर्सला, नातेवाईकांना वगैरे कोणालाही घेऊन आलात त्यांना सुद्धा ते एंटरटेन करतात. असं नाही आहे की तुम्ही आमच्याकडे भिशी नाही लावली म्हणून तुम्ही खेळू शकत नाही. जे येईल त्यांना सगळ्यांना ते चान्स देतात. तर ही भिशी लावल्याच्या नंतर पैसे पण मिळतं, म्हणजे आपली सोनं पण होतं, प्लस आपल्याला फन पण मिळतं आणि प्रत्येक महिन्याला असं काही ना काहीतरी गिफ्ट पण मिळत राहतं. Thank you.
धन्यवाद ताई, छान अशी माहिती दिलेली ताईंनी. तर आपण एक टोकन काढू याच्यातून. दोन्ही हाताने हलवलं गेलं तरी चालेल. बरोबर.
Jadhav Kusum.
Kusum Jadhav, Kusum Jadhav यांना नऊ नंबरचं बक्षीस लागलेलं आहे, चांदीचं कॉईन. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. फेब्रुवारी महिन्यामधला जो आपला कार्यक्रम झाला होता त्यामध्ये त्यांना एक नंबरचं बक्षीस लागलं होतं, जे आपल्या या बॉक्समधनं आपण काढतो. त्यावेळेस त्यांना जमलं नाही, त्यामुळे ते आत्ता आलं तर त्यांना आपण हे सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. असा शुद्ध चोवीस कॅरेट सोन्याचा कॉईन आहे, एक ग्रॅमचा. ताई अभिनंदन. हाजीर तो वजीर, बारा नंबरचं बक्षीस आहे आपला, शुद्ध चांदीचा कॉईन. त्यासाठी याच्यातून एक चिठ्ठी काढायची. कोण येते पुढे? तुमचं नाव सांगा जरा.
भाऊ गायकवाड.
भाऊ गायकवाड. ओके. तुमचा कसा परिचय ज्वेलर्स बरोबर?
छान आहे.
छान आहे. ओके. किती आला तुमचा?
हे पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष भिशीचं. ओके. तर आता या सर्वांचे टोकन इथं आहेत तुमचे. दादा तुमच्या हाताने छानपैकी हलवा, फक्त फाटणार नाही याची काळजी घ्या. दादा निचल, दादा निचल यांना बारा नंबरचा चांदीचा कॉईन लागला. टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचंय. ताई कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय माझं खूप छान वाटतंय. माझं पहिलंच वर्ष आहे आणि पहिल्यांदाच मला कॉईन मिळाला, त्याबद्दल मी मेड मेड ज्वेलर्सचे आभार.
अरे वा, ओके ओके, तुमच्या तोंडात मैड अर्बन आलं होतं, बँकेचा पण परिचय आहे तुमचा.
हो, बँकेचं खातं आहे माझं.
ओके, कुठल्या प्रकारचं आहे तुमचं खातं बँकेत?
सेव्हिंग.
सेव्हिंग अकाउंटचं. कुठल्या कर्वेनगर शाखेला आहे?
आपल्या उत्तमनगर.
उत्तम नगर शाखेला आहे. अरे वा वा वा. मग बँकेबद्दल काही माहिती सांगा आमच्या ग्राहकांना.
खूप छान आहे, एकदा खातं काढून बघा, व्यवस्थित सर्व्हिस आहे. आपल्याला ते स्लिप सुद्धा, पेमेंट स्लिप सुद्धा भरून देत नाही, ते स्वतःच भरतात, स्वतःच सगळं करतात, फक्त आपल्याला माहिती कळवतात. खूप छान बँक आहे, एकदा जाऊन बघा.
एकदा अवश्य भेट द्या. आपल्या दोन शाखा आहेत, एक उत्तम नगरला आहे, उत्तम नगरला विठ्ठल मंदिरापाशी धनसंपदा अपार्टमेंटमध्ये एक शाखा आहे. दुसरी शाखा इथे पलीकडच्याच लेनमध्ये गोवर्धन ट्रेडर्सच्या समोर. सकाळी दहा ते सहा अशी आपली बँकेची वेळ आहे. नाही ना आपल्याला बारा नंबरचं बक्षीस लागलंय, तर ते बक्षीस मी आता निलेश सरांना सांगेल की त्यांना देण्यात यावे. टाळ्या तर झाल्याच पाहिजे एकदा. आपलं नाव सांगा सर्वांना.
माझं नाव बेबी रमेश शिंदे, दांगट मंदिर राहते. चारच महिने झाले मला भिशी लावलेली.
ओके, कुठं राहता? दांगट, दांगट इंडस्ट्रीमध्ये. ओके, आणि कुठलं नाव काढायचं? बेबी. या शब्द बरोबर वापरलेला त्यांनी. शेवटी लकी ड्रॉ हेच त्याचं नाव आहे. बरोबर आहे. नशिबापेक्षा जास्ती कोणालाच काय मिळलं नाही आजवर. आडनाव तर आहे शिंदे, पण नाव राजवीर आहे. अरे वा, आलेत राजवीर सर. दोनदा डबल टाळ्या होऊन जाऊ दे राजवीर सरांसाठी. धन्यवाद सर, तुम्ही आलेला आहात. वाटते तुम्हाला?
आणि मला छान वाटतंय आणि माझं पहिलंच वर्ष आहे, माझं पहिलंच वर्ष आहे भिशी लावायचं. आमच्या शेजारी बिल्डिंगमध्ये आगलावे म्हणून त्यांचे चार नंबर आहे, त्यांनी मला सांगितलं.
ओके, आगलावेंनी तुम्हाला सांगितलेलं. अरे वा वा वा, चांगलं. तर तुम्ही आल्या, पहिलीच विषय तुमची. आणि आता तुम्हाला सहा नंबरचं बक्षीस आहे, शुद्ध चांदीचा कॉईन. ते आमचे चेतन काजळे सर त्यांना देत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं शिंदे साहेबांचं. धन्यवाद सर. तर आपण हाजीर तो वजीर मधली एक चिठ्ठी घेऊया.
रुपाली रुपाली सुरेश खैरे.
रुपाली खैरे. ओके, अं, तुमची भिशी कधीपासून आहे?
ती तिसरं वर्ष चालू आहे.
तिसरं वर्ष चालू आहे. अरे वा वा, कशी वाटते तुम्हाला ही योजना? चांगली आहे ना? मग काय आता ह्याच्यातून आपल्याला हाजीर तो वजीर मधलं तीन नंबरचं बक्षीस आहे गणपती बाप्पा. तुम्हीच सांगा ताई सर्वांना काय नाव आहे. हे तीन नंबरचं आपला हाजीर तो वजीर मधला चांदीचा गणपती बाप्पा आहे. तो बघू आपण कोणाला.
आशा गायकवाड.
आशा गायकवाड ताईंना चांदीचा गणपती बाप्पा लागलेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचंय. या आशा ताई, धन्यवाद ताई. चांदीचा गणपती बाप्पा होता, तीन नंबरचं बक्षीस हाजीर तो वजीर मध्ये.
छान अशी शुद्ध चांदीची गणपती बाप्पाची मूर्ती त्यांना मिळालेली आहे लकी ड्रॉ मध्ये.
सर्व बच्चा.
व हे लकी ड्रॉ जे आहे हे मेड ज्वेलर्स कडनं एक भेट वस्तू आहे. त्यांना ही चांदीच्या गणपतीची मूर्ती भेटली आहे. परंतु
माझं नाव वृषाली डबडे. मी शिवणे ब्रांचला माझा नंबर आहे. पहिलाच वर्ष आहे भिशीचा आणि संपर्क म्हणजे नेहमी दर महिन्याला काही ना काही घेणं होतं.
ओके, खरेदी होती.
मॅडममुळे जास्त जायची इच्छा होते. ते छान बोलतात, छान अटेंड करतात.
अरे वा वा वा,
ओव्हरऑल सगळा स्टाफ चांगला आहे Maid Jewellers.
धन्यवाद ताई.
जयश्री गाभणे.
आहेत का? पुढच्या महिन्यात त्यांना बोलवूनच घेऊ. ठीक आहे. तर अशा प्रमाणे एक नंबरचं बक्षीस नेहा बराटे यांना लागलेलं आहे.
माझं नाव जना अंकुश कुंभारे.
ओके, चालेल. तुमचा कसा परिचय ज्वेलर्सशी?
माझा खूप दिवस, खूप वर्ष झाले.
खूप वर्ष झाले. ठीक आहे, चालेल. मग काही एखादा चांगला अनुभव सांगा सर्वांना की हम्म
अनुभव तर खूप आहे आता, सांगण्यासारखा तर खूप आहे.
खूप आहेत ना? ठीक आहे. मग भिशी मध्ये कधीपासून तुम्ही, किती वर्ष झाले?
आता ह्या वर्षी चालू आहे.
या वर्षी पहिल्यांदाच लावली.
पहिली एक साधी होती, आता लकी ड्रॉ.
ओके, म्हणजे साधी भिशी जे मी याच्या अगोदर बोललो त्या ताईंना की तुम्ही भिशी कधी लावू शकता, त्या साधी भिशीमध्ये पण आपल्याला तेरावा हप्ता मिळतोच, नाही असं नाही. त्याच्यातून तुम्हाला एक चिठ्ठी काढायची आहे. दोन नंबरचं बक्षीस आहे आपलं सोने मोती नथ. चिठ्ठी हलवून घ्या छानपैकी सगळं. ताईंनी एक चिठ्ठी काढलेली आहे. तुकाराम भोसले, तुकाराम भोसले यांना दोन नंबरचं बक्षीस लागलेलं आहे, सोने मोती नथ. आहेत का भोसले साहेब? आहेत आहेत, भोसले साहेब आहेत. हीच मजा आहे ती हाजीर ते वजीरची. सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करायचंय भोसले साहेबांचं. नाराज होऊ नका. हा तिसराच लकी ड्रॉ आहे. टोटल बारा लकी ड्रॉ आहे. अजून कमीत कमी एकशे वीस बक्षिसं शिल्लक आहेत. सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. आता आले का तुम्ही? ठीक आहे, हॅलो.
हम्म.
ये जो अपना
अशा प्रकारे आजचा भिशीचा कार्यक्रम जो आहे तो छान प्रकारे पार पडलेला आहे. सग- भरपूर जणांना सोन्या चांदीचे बक्षिसे भेटलेली आहेत. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.